नमस्कार, मी अनघा. S9 TV न्यूजच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त ठाण्यातील प्रभाग क्रमांक 19 मधील माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून महिलांसाठी बाईक रॅलीचे आयोजन येथे करण्यात आलं आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून या उपक्रमाचं आयोजन येथे करण्यात आलं आहे.
याच्या जागतिक महिला दिनानिमित्त बाईकची ही रॅली अगदी काही क्षणात प्रारंभ होणार आहे आणि आत्ताच नुकताच उपस्थित झालेले आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट सन्माननीय नगरसेवक महोदय श्री विकासजी कृष्णा रेपाळे साहेब यांना सन्मानपूर्वक या मंचावर आमंत्रित करू इच्छितो. जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं मनपूर्वक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी माजी नगरसेवक विकास रेपाळे यांची उपस्थिती आपल्याला दिसून येत आहे.
भवानी. दीपक सावंत यांनी सुद्धा कृपया मंचाजवळ यायचं आहे, विनंती राहील. याच्या कार्यक्रमातून आदरणीय सन्माननीय मीनाक्षीताई शिंदे उपस्थित, त्याचप्रमाणे सौ नम्रता भोसले जाधव इथे उपस्थित आणि आत्ताच नुकताच कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय श्री विकासजी कृष्णा रेपाळे साहेब येथे उपस्थित आहेत. सगळ्यांचं स्वागत करून आजच्या या रॅलीचा प्रारंभ. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शुभेच्छा, स्वागत, शुभेच्छा, स्वागत आहे.
भव्य अशी बाईक रॅली आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
सावकाश सावकाश बाईक न्या, आपल्याला काही घाई नाही. एकमेकांना व्यवस्थित फॉलो करा, कोणी घाई करू नका बाईक मध्ये, सावकाश.
अरे पोरी आता पोरी भारी मोडून पोरी त्यांची व्हायरल स्टोरी आली ट्रेंडिंगला. जणू चांदणी ही कोरीच्या करायला पोरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला.
सगळ्यांनी आवाज द्यायचा आहे, बोला लाडक्या बहिणीचे भाऊ कोण? लाडक्या बहिणीचे भाऊ कोण? महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी संभाजी शिंदे साहेब यांचं लाख लाख आभार.
ठाण्यातली, आणि विशेष करून एकनाथ शिंदे. तेव्हाही आमच्या ठाण्यातली आणि विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभे केलेली माणसं आहेत, त्यांच्या मुलांनी तयार झालेली माणसं आहेत.
बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांचं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं की विकास रेपाळे आणि नम्रता भोसले गेली 16 वर्ष महिला दिन साजरा करतात.
आजचा हा प्रारंभाचा जयघोष जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
एक आगळा वेगळा मला असं वाटतं बाईक रॅलीचं आयोजन करून महिला कुठेही मागे नाही आहेत, सगळ्या क्षेत्रात
स्वागत आहे सर्व माऊलींचं, माता भगिनी, सर्व लाडक्या बहिणींचं.
राबवण्याचा एक मानस आहे आणि कार्यक्रमात सातत्य टिकवणं ही फार मोठी गोष्ट असते आणि गेली 16 वर्ष त्यांनी हे सातत्य टिकवून ठेवलेलं आहे.
प्रभाग क्रमांक 19 मधील तसेच सर्व
आज तुम्ही बघाल तर महिलांचा एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होतात महिला दिनानिमित्त, दिनानिमित्त. लेकिन हा एक आगळा वेगळा कार्यक्रम ते नेहमीच करत असतात. तर ह्या दोघांनाही मला शुभेच्छा आहेत की महिला दिनाचा एवढा मोठ्या प्रमाणात ते कार्यक्रम घेतात आणि महिलांना बाईक रॅलीचा आस्वाद घ्यायला मिळतो आणि सगळ्याजणी मला असं वाटतं की एकदम भगव्या फेट्याने नटलेले आहेत आणि खूप सुंदर हे दृश्य बघायला मिळतंय. तर खरं तर सगळ्यांना शुभेच्छा आहेत महिला दिनाच्या.
आपण देखील सहभागी होणार का? काय सांगायला
<laughs> मला अजून पुढचे 15 कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे मी फक्त झेंडा दाखवायला आलेली आहे. कारण खरं तर आयुष्यात अशाच सगळ्याजणी पुढे जावं हीच माझी सदिच्छा असेल सगळ्यांच्या बरोबर. कधी.